नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती. कशा आहात? चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर आयुष्यातील कटुता, ताणतणाव घालवायचे असतील तर पुढील 15 वास्तुटिप्स तुम्हाला खूप उपयोगी पडू शकतात. तर आजचा व्हिडिओ आहे वास्तुटिप विषयी. तर घरोघरी मातीच्या चुली असं म्हणतात. <clears throat> कुटुंब म्हणलं की तिथं कुरबुरी, ताणतणाव, वाद होतातच. यात अनेकदा माणसाच्या स्वभावाचा दोष असतो. मात्र घराचीच रचना आणि त्यातील वस्तूंची ठेवणही कधीकधी त्यास कारणीभूत ठरते असं मानलं जातं. वास्तुशास्त्रात यावर अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. यातील 15 उपाय अवलंबल्यास तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडू शकतो. तुमच्या जीवनात आनंद व भरभराट आणू शकतात. काय आहेत त्या वास्तुटिप्स आपण आज या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर चला आपल्या वास्तू टिपला सुरुवात करूया. आठवड्यातून एकदा संपूर्ण घरात धुपाचा धूर करा. त्यामुळं घर प्रसन्न राहतं आणि हे शुभ मानलं जातं. गव्हामध्ये नागकेशराचे 2 दाणे आणि तुळशीची 11 पाने घालून ते दळून घ्यावे. हे देखील शुभ मानलं जातं. मोहरीच्या तेलाच्या दिव्यात लवंग घालून तो प्रज्वलित करणं शुभ मानलं जातं. दर गुरुवारी घरातील तुळशीच्या रोपाला दूध अर्पण करणं लाभदायक असतं. तव्यावर रोटी भाजण्यापूर्वी दूध शिंपडणं शुभ असतं. पहिली भाकरी गायीसाठी काढून ठेवणं शुभ सूचक मानलं जातं. तुमच्या घरातील 3 दरवाजे एकाच रेषेत नसतील याची काळजी घ्या. सुकलेली फुलं घरात कधीही ठेवू नका. संत महापुरुषांचे आशीर्वाद देतानाचे चित्र घरात लावा. मोडकं तोडकं सामान, रद्दी आणि गरजेच्या नसलेल्या वस्तू घरात ठेवू नका. घरातील नळ गळणारे असतील या नसतील याची काळजी घ्या. गोल आकाराचं फर्निचर घरात असेल तर ते शुभ मानलं जातं. तुळशीचं रोप घरामध्ये पूर्व दिशेला किंवा देव्हाऱ्याजवळ ठेवा.
वास्तुशास्त्रानुसार पाण्याचा निचरा उत्तर किंवा पूर्व दिशेला करणे आर्थिक दृष्टिकोनातून शुभ असते. घराच्या आग्नेय दिशेच्या कोपऱ्यात हिरवळीचं चित्र लावा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपले खूप खूप धन्यवाद.